संधी नव्या नेतृत्वाला, आपल्या परिसराच्या विकासाला. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक 2026. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. जिल्हा परिषद पिंपळगाव गटातून अपक्ष अधिकृत उमेदवार श्री धीरज रघुनाथ पाटील यांची निशाणी आहे कब्बशी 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 कब्बशी. मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्या जिल्हा परिषद गटातील मूलभूत समस्या आजही प्रलंबित आहेत. वाड्या वस्त्यांना जोडणारे अंतर्गत रस्ते अजूनही अपुरे आहेत. अनेक घरापर्यंत स्वच्छतागृहाचे बांधकाम पोहोचलेले नाही. शेतीसाठी 24 तास वीज पुरवठा कागदावरच आहे. विहिरीसाठीचे अनुदान आणि कृषी विभागामार्फत मिळणारी मदत व साहित्य हे पूर्णपणे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतच नाही. आपल्या परिसरातील अनेक ग्रामपंचायतीची विकास कामे रखडलेले आहेत. जिल्हा परिषद शाळेमधील दर्जेदार शिक्षणाचा अभाव, अपुऱ्या आरोग्य सुविधा हे वास्तव आपण रोज अनुभवतो. हे प्रश्न आज निर्माण झालेले नाहीत, पण दुर्दैवाने आजवर निवडून दिलेल्या प्रतिनिधींनी त्यावर ठोस, प्रामाणिक आणि परिणामकारक कृती केलेली नाही. म्हणून मी आज आपल्याला वचन देतो, आपल्या परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी मी सतत पाठपुरावा करेन, आवाज उठवेन आणि प्रत्येक प्रश्नाला न्याय मिळवून देईन.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
नको दारू, नको मटण, आता दाबूया योग्य बटन. विकासाचा एकच नारा, पक्षापेक्षा अपक्ष बरा. आपलं मत विकासाला, प्रगतीला, शेतकऱ्यांच्या हिताला. आपलं मत फक्त आणि फक्त अपक्ष उमेदवार श्री धीरज रघुनाथ पाटील यांनाच. म्हणून कुणाच्याही भूलतापांना बळी न पडता येत्या 5 तारखेला जिल्हा परिषद पिंपळगाव गटातून अपक्ष अधिकृत उमेदवार श्री धीरज रघुनाथ पाटील यांच्या कब्बशी या निशाणीसमोरील बटन दाबा आणि यांना बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, जिल्हा परिषद पिंपळगाव गटातून अपक्ष अधिकृत उमेदवार श्री धीरज रघुनाथ पाटील यांची निशाणी कब्बशी कब्बशी कब्बशी. लक्षात ठेवा, मतदान दिनांक 5 फेब्रुवारी 2026, वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. संधी नव्या नेतृत्वाला, आपल्या भागाच्या विकासाला.
पडू दे ठिणगी, लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीरा तुझीच तू झोकून दे बळीराजा.